खूप छान वातावरण आहे आणि रोज मी मुलांना घेऊन इथे एक चार ते पाच किलोमीटर फास्ट walking करण्यासाठी येतो. तसेच एक्सरसाइजही होते आणि मुलंही उत्साही राहतात. शरीराला पण तेवढा एक व्यायाम हवा आहे. शरीराला सकाळी किंवा संध्याकाळी दोन्ही टाईम केव्हाही चांगले चालणे नेहमी केव्हाही चांगलेच असते, किंवा सकाळी चालला किंवा काही संध्याकाळी चालला. सकाळी जर तुम्ही walking केलं तर तुमची जे कामाचं जे कॉन्सन्ट्रेशन आहे ना, फुल्ली डे तुमचं परफेक्ट राहतं. आणि इव्हिनिंगला जर तुम्ही walking केलं, तुमचं डायजेशन कम्प्लिशन होतं. तुम्ही सकाळी जरी चालला तर तुमचा पूर्ण दिवस हा कॉन्सन्ट्रेट होतो. तुमच्या कामावरती तुम्ही प्रसन्न राहता आणि तुमचं शरीर पूर्ण उत्साही राहते जर तुम्ही मॉर्निंगला जर walking केलं. आणि इव्हिनिंगला तुम्ही walking केलं तर तुमचं पूर्ण डायजेशन कंप्लीट होतं आणि तुम्हाला एक चांगली झोप मिळते, जे पुरेशी झोप लागते माणसाला. तर walking करणे इव्हिनिंग मॉर्निंग is better. आणि कमीत कमी चार ते पाच किलोमीटर फास्ट walking करा. Thank you. walkingला अतिशय सुंदर आणि मन प्रसन्न करणारा एरिया, अतिशय भारी एरिया आहे हा walkingसाठी, रनिंगसाठी. आपण पाहू शकता. आपण जेथे कुठे असाल तेथे आपण अगदी आनंदाने चाललं पाहिजे. अतिशय सुंदर फास्ट रनिंग करत आहे त्रिशा, अतिशय छान. मुलांबरोबर पण वेळ घालवणे आणि त्यांच्याशी एक कॉम्पिटिशनसारखं राहणे खूप छान वाटतं. हा एरिया अतिशय छान आहे walkingला, एक्सरसाइजसाठी, एकदम रिलॅक्स, माइंड रिलॅक्स होण्यासाठी पाहू शकता आपण.